नमस्कार मित्रांनो, हा आपला सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि हा एक 6 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, ते तुम्ही बघू शकताय. आणि कशा छान पद्धतीनं एक ग्रोथ झालेली आहे. फुटव्याची संख्या एका झाडाला एक 35 ते 40 हायेस्ट फुटवे आहेत. आणि ॲव्हरेज आपल्या या पूर्ण बागेमध्ये प्रत्येक झाडाचं जर काउंट केलं ॲव्हरेज फुटवे तर ओव्हरऑल एक 25चा ॲव्हरेज येतं. कॉमन फुटवे एक 20 ते 25 फुटे आहेत एका झाडाला आणि हायेस्ट फुटवे आपल्या एका झाडाचे 38 फुटवे एका झाडाला गेलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकताय कशा पद्धतीनं आपल्या खताचं मॅनेजमेंट आहे आणि एवढी ग्रोथ आणि एवढे फुटवे निघण्याचं काय कारण काय असू शकतं. तर याच्यामध्ये आपण खताचं योग्य पद्धतीने नियोजन केलेलं आहे. बेसल डोस आणि झाडाची ग्रोथ कशा पद्धतीनं आहे आणि तुमची व्हरायटी कुठली आणि त्या व्हरायटीला कुठलं खाद्य लागतं किंवा झाडाला त्या कुठल्या पोषणाची गरज आहे आणि कुठल्या स्टेजमध्ये कुठल्या पोषणाची गरज असते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. तर प्रत्येक स्टेजला खताचं नियोजन वेगळं बदलत राहतं. ज्यावेळेस झाड लहान असतं त्यावेळेस खताचं थोडं नियोजन वेगळं असतं. झाडाची जशी जशी ग्रोथ होईल स्टेप बाय स्टेप तुमच्या खताचं नियोजन बदलत गेलं पाहिजे. जे नवीन आता शेतकरी उतरत आहेत तर काही शेतकऱ्यांचा कल हा ऑर्गॅनिक शेतीकडे जास्त वळायला लागलेला आहे. तर आपण पुढच्या शेतकऱ्यांना असं सांगत नाही की ऑर्गॅनिककडे जाऊ नका, परंतु ऑर्गॅनिकचे तुम्ही आता ड्रॅगन फ्रूटमध्ये उतरत असाल तर <clears throat> ड्रॅगन फ्रूटमध्ये खर्च जास्त आहे एकरी, त्याच्यामुळे तुमचं इन्व्हेस्टमेंट पहिलं निघलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही प्युअर ऑर्गॅनिकमध्ये गेलं पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे. कारण तुमचा खर्च निघाल्याशिवाय तुम्ही ऑर्गॅनिककडे वळालात तर त्या पद्धतीत त्या पटीत त्याचा ॲव्हरेज निघणार नाही. आपण हा पूर्ण ऑर्गॅनिकवर प्लॉट नाही आहे आणि पूर्ण रासायनिकवर पण नाही, आपण एक 80 ते 20चा रेशो ठेवलेला आहे, जेणेकरून 80% आपण ऑर्गॅनिक मॅटर टाकतो याच्यामध्ये झाडाला आणि 20% हा आपण रासायनिक डोस देतोय. त्याच्यामुळं याचं बॅलन्सिंग करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ते ग्रोथ बघू शकता. आपण जर हा पूर्ण ऑर्गॅनिकवर प्लॉट ठेवला असता तर तुम्हाला जी कॅनॉपी आणि बाकी सगळे फुटवे दिसत आहेत किंवा हे एक आता एक 6 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आपला, तर 6 महिन्याच्या प्लॉट म्हणजे आज 20 तारीख आहे तर 20 जूनला आपण लागवड केली ती, हा बरोबर 20 तारीख म्हणजे आज 20 जानेवारी आहे तर 20 प्रॉपर 6 महिने झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकताय मागच्या साईडनं पण कशा पद्धतीनं ग्रोथ झाली आहे.
तर याचं कारणच असं आहे की खताचं योग्य नियोजन आपण केलेलं आहे, त्याच्यामुळं फुटव्यांची संख्या आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. तुम्ही खताचं प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. ज्यांना कोणाला ड्रॅगन फ्रूटचं खताचं नियोजन माहिती नसेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. आपला हा तिसरा प्लॉट आहे. आपल्याकडं 3 एकर ड्रॅगन फ्रूटची लागवड आहे. ऑलरेडी आपण यूट्यूबला बाकी दोन्ही बागेचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा नवीन प्लॉटचेच आपण व्हिडिओ अपलोड केले नव्हते, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आपण शूट केलेला आहे. मागच्या 2 ज्या बागा आहेत त्याचं कटिंग आता आपण हे एक पुढचे 5 दिवस चालू ठेवणार आहेत. तर काही कटिंग आपल्याकडे शिल्लक आहेत. ज्यांना कोणाला कटिंग पाहिजे असेल सी व्हरायटीचं त्यांनी आमच्या संपर्क साधा. पुढच्या 5 दिवसात आपण कटिंग पूर्ण स्टॉप करतोय. त्याच्यानंतर तुम्हाला जर dragon fruit लावायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट रोपच मिळतील. कटिंग हे शेतकऱ्यांसाठी स्वस्त असते, त्यासाठी आपण एक जानेवारी एंडपर्यंत आपण कटिंग चालू ठेवतो बागेचं. त्याच्यानंतर आपण कटिंग कुणाला देत नाही. डायरेक्ट त्याच्यानंतर तुम्हाला रोपाचंच बुकिंग करावं लागतं. कटिंग हे तुम्हाला स्वस्तात पडतं, त्याच्यामुळं लागवड करायची असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर तर मी सांगितलेला आहे, तरी एकदा मोबाईल नंबर सांगतो, 9503230978. कटिंग नेलं तरी तुम्हाला जूनला लागवड करता येईल. जूनला लागवड करायची असेल तर तुम्हाला मे एंडलाच लागवड केली पाहिजे, जेणेकरून पाऊस चालू व्हायच्या आधी आपली लागवड झाली पाहिजे. त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. काही अडचण असल्यास आम्ही तुमच्या सोबतच आहोत. तर बुकिंग आपलं फक्त आता 5 दिवस चालू आहे कटिंगचं. तर कोणाला कटिंग ड्रॅगन फ्रूटची कटिंग पाहिजे असेल त्यातली तर सी व्हरायटी आपण फक्त सी व्हरायटीमध्ये काम करतो. तर कुणाला कटिंग पाहिजे असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. त्यांना लागवडीपासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. वेळोवेळी त्यांच्या अडचणी दूर केल्या जातील. एनी टाईम आम्हाला कधी कॉल करा, तुमच्या ड्रॅगन फ्रूटबद्दल कुठल्याही अडचणीचं तुमच्याकडे शंका राहणार नाही. तर नक्की संपर्क साधा माझ्याशी. कटिंग फक्त 5 दिवस चालू आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कटिंग जरी पाहिजे म्हटलात तरी मिळणार नाही. डायरेक्ट तुम्हाला आम्ही आता पुन्हा पूर्ण बागेचं कटिंग करून आम्ही फक्त रोपं टाकणार आहोत. त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे की पुढचे 5 दिवस फक्त आपलं कटिंग चालू आहे. बाकी फोनवर बोलू. धन्यवाद.